अंगभूत कर्तव्यनिष्ठा आणि त्यामुळे सातत्यानं होणाऱ्या बदल्यांमुळे तुकाराम मुंढे चर्चेत असतात. आयुष्यात एकदा नोकरी लागली आणि तीही आयएएस किंवा I P S असेल तर अधिकारी निश्चिंत असतात. आयुष्यात पुन्हा कुठला संघर्ष नको अशाच सर्वांच्या भावना असतात. पण काही अधिकारी याला अपवाद ठरतात आणि यातलेच एक म्हणजे तुकाराम मुंढे. मुंढे जिथे जातील तिथली सगळी कार्यालयं सुतासारखी सरळ होतात. त्यांचा दबदबा, करारी बाणा आणि कर्तव्यनिष्ठा यामुळं त्यांच्या नेहमी बदल्या होतात. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुकाराम मुंढे यांची चोवीसावी बदली झाली. यापूर्वी त्यांच्या तेवीस बदल्या झालेल्या आहेत. एवढ्या प्रमाणावर बदल्या होणारे ते देशातील कदाचित पहिलेच आयएएस अधिकारी असतील. मुंढे यांची बदली आता दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय, मुंबई येथे सचिव म्हणून करण्यात आली आहे. यापूर्वी ते विकास आयुक्त या पदावर काम करीत होते. तुकाराम मुंढे हे मूळचे बीडच्या ताडसोन्ना गावचे. तीन जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जन्म झालेले तुकाराम मुंढे हे दोन हजार पाचच्या बॅचचे आयएएस अधिकारी आहेत.
त्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत दहावीपर्यंत शिक्षण घेतले. त्यांचे वडील हरिभाऊ मुंढे हे सावकाराच्या कर्जात बुडालेले होते. तरीही त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण दिलं आणि मोठं अधिकारी केलं.
पुढे दोन हजार पाचमध्ये त्यांनी यू पी ए क्रॅक करत देशात विसावा क्रमांक पटकावला. सेवेत रुजू झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात आणि राज्याच्या अनेक विभागांमध्ये काम केलं. सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी म्हणून केलेलं काम, नवीन मुंबईचे आयुक्त म्हणून केलेलं काम आणि पुणे महानगरपालिकेच्या पी एम पी एल एमचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांनी केलेलं काम विशेष गाजलं. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त असताना तुकाराम मुंढेंच्या भोवती वाद निर्माण झाला होता. दोन हजार अठरामध्ये त्यांच्या नाशिकमधील चांगल्या कामगिरीमुळे सत्ताधारी मुंढे यांच्यात संघर्ष निर्माण झाला. नाशिकचे नागरिक मात्र खंबीरपणे मुंढेंच्या मागं उभे होते, परंतु राजकीय तक्रारी वाढल्यानं तिथूनही त्यांची बदली झाली. गरीब कुटुंबातला तरुण आयएएस झाला, परंतु चांगल्या कामामुळं पाठीशी लागलेला संघर्ष थांबला नाही. त्यांच्या या बदल्यांमुळं कौटुंबिक पातळीवर देखील त्रास सहन करावा लागतो. त्यांची चोवीसावी बदली प्रशासकीय कारणानं झाल्याचं सांगितलं जातंय. मात्र एकाच वर्षात ही बदली झालेली आहे.